पर्यावरण जपण्यासाठी आणि लोकांना व्यायामाचे महत्त्व कळावे यासाठी आर्यन हार्ट केअरच्या वतीने जागतिक हृदय दिनानिमित्त सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. विश्रामबाग येथील पोलीस मुख्यालय येथून जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या हस्ते सायकल रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी I am एचे अध्यक्ष रविकांत पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर अमित जोशी, डॉक्टर शबाना मुजावर, महापालिका आरोग्य अधिकारी doctor Ravindra Tate, Sangli media communication C न्यूजचे संचालक माधव बेटगिरी, डॉक्टर चौगुले उपस्थित होते. विश्रामबाग येथून सदरची रॅली ही सांगली मिरज रस्त्यावरून मिरजेतील गांधी चौक या ठिकाणी येऊन परत सदर रॅली विश्रामबाग या ठिकाणी समाप्त करण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी स्वतः संपूर्ण रॅलीत सायकल चालवत पर्यावरण व व्यायामाचे महत्त्व लोकांना सांगितले. सदर रॅलीचे आयोजन Aryan heart care Miraj, morning group Miraj, I M A Paramshetti charitable trust यांच्या वतीने करण्यात आले. या रॅलीमध्ये मिरजेतील morning group Sangli cyclothon, S three group, ambitious group Sangli, Sangli marathon, Bharati marathon, active Sangli group Sangli, Bharati college of physiotherapy यांच्यासह अनेक सायकल खेळाडूंनी सहभाग घेतला. आर्यन हार्ट केअरचे प्रमुख डॉक्टर रियाज मुजावर यांच्या मार्गदर्शनाखाली मॉर्निंग ग्रुपचे रविकांत अटक, अतिश अग्रवाल, उस्मान बाणदार, गणेश कोळसे, संतोष शिंदे, सतीश भोरे, संतोष बुवा, प्रभात हेटकाळे, मंदार वसगडेकर यांच्यासह मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांनी केले.
या ठिकाणी अ, महात्मा गांधी जयंती, त्याचबरोबर लाल बहादूर शास्त्री जयंती या निमित्तानं Aryan heart club, heart care club तसंच morning group Miraj, rotary club Miraj या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जे सायकल रॅलीचं आयोजन केलं आहे, मी सर्वांना शुभेच्छा देतो. सर्व सांगलीकरांना आवाहन करतो की आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या, व्यायाम करा, निरोगी राहा आणि आपल्या कुटुंबाला पण यामध्ये सहभागी करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आज बघतो की यंग लोकांमध्ये सुद्धा हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. याचे मुख्य कारण म्हणजे व्यायामाचा अभाव व जेवणाच्या अ- अनियमित वेळा व झोपेची कमी. जर हे सगळं टाळायचं असेल तर आपण पूर्वीप्रमाणे, ज्याप्रमाणे आपले आई वडील मैदानी खेळ खेळत होते, सायकलिंग, रनिंग, स्विमिंग ह्या प्रकारच्या खेळांकडे जर वळलो, फुटबॉल, तर आपण आपले आरोग्य चांगले राहू शकतो, आपले वजन आटोक्यात येऊ शकते आणि आपल्याला डायबिटीस आणि ब्लड प्रेशरपासून प्रिव्हेन्शन करता येते व आपण हार्ट अटॅकपासून दूर राहू शकतो. जागतिक आरोग्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.